डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चेंबूर तालुका महाराष्ट्र प्रदेश सर- सरचिटणीस आदरणीय रवींद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्या भारतीय संसदेमध्ये गृहमंत्री अमित शाह यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेधार्थ आंदोलन वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, चेंबूर येथे आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती रवींद्र पवार साहेब, दीपक सावंत, Mumbai कमिटी संजय कांबळे, Mumbai सरचिटणीस जितू शिंदे, राजू नगराळे, वंदना सावंत, जयदीप कांबळे, जिल्हा कमिटी भालचंद्र पाटील, संजय कोळी, वॉर्ड अध्यक्ष रितेश पवार, भालचंद्र दळवी, जगदीश दहिया, तालुका कमिटी आकाश जाधव, रत्नप्रभा मेजारे, सायली पेडणेकर, वॉर्ड कमिटी संजय प्रजापती, रोहित कामत, गीता कदम, योगिता भुजबळ, अनिता बागुल, वनिता गुडेकर, सिद्धार्थ पांचाळ, हरिश्चंद्र परब, मीना पवार, मनोज निगम व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख राज्यसभेमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी अत्यंत उपरोधिकपणे की आंबेडकर, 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 आंबेडकर बोलने की एक अभी फैशन हो गई है और इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्म तक आपको स्वर्ग मिलता था, अशा प्रकारचे उद्गार या अमित शहाने संसदेमध्ये काढलेले आहेत. प्रश्न असा आहे की हे जे उद्गार आहेत की एक मोठ्या पक्षाचा मोठा नेता की जो एकेकाळी त्या पक्षाचा अध्यक्ष पण राहिलेला आहे, असा नेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी असे उद्गार काढतो, याचाच अर्थ असा आहे की त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या अंतःकरणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये किती जळफळाट आहे हा त्या त्यांच्या तोंडातून त्या दिवशी निघून गेलेला होता. आम्ही तर असं म्हणू की डॉक्टर बाबासाहेब आमच्यासाठी ज्यांनी आम्हाला स्वर्ग याच जन्मी आम्हाला दिला, की जे आम्ही चिखलामध्ये होतो, जे आम्ही नरकामध्ये होतो, त्या नरकातून बाहेर काढून याच जन्मामध्ये याच पृथ्वीवर आम्हाला स्वर्ग दाखवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. या देशातला प्रत्येक दलित, शोषित, जो अडीअडचणीत समा स्त्रिया, हा जो समाज आहे हा डॉक्टर बाबासाहेबांच्या कृपेमुळे, डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रयत्नामुळे आज या स्थानावर आहे की ज्या पद्धतीनं आज प्रत्येक विभागामध्ये तो स्वातंत्र्य उपभोग दे देतोय. या मनुस्मृतीवर चालणारे हे अमित शहा, नरेंद्र मोदीसारखी जी माणसं आहेत त्यांना मनुस्मृती पाहिजे या देशामध्ये. ज्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना या देशाला दिली त्याच वेळेला हे आर एस एसचे लोक म्हणत होते की ही की गंगेचं पाणी गटारातून आलं, गंगेचं पाणी गटारातून आलं तरी ते आम्ही प्राशन करायचं काय? बाबासाहेब आंबेडकर हा एक महार समाजाचा माणूस आहे आणि महार समाजातल्या माणसाने ही घटना लिहिलेली आहे, मग ते आम्ही अंगी अंगीकारायची काय? अशा प्रकारचे उद्गार उद्गार आर एस एसचे त्यावेळचे लोक काढत होते. हा इतिहास सांगतो, त्यावेळचे वर्तमानपत्र सांगतात. ज्या वेळेला बाबासाहेबांनी घटना संसदेमध्ये राष्ट्रपतींच्या हातात दिली त्यावेळेला त्यावेळेला यांनी सांगितलं की कोणत्याही परिस्थितीत आम्ही घटना मान्य करणार नाही, तिरंगा आम्हाला मान्य नाही, त्या ठिकाणी भगवा ध्वज पाहिजे आणि त्या ठिकाणी मनुस्मृतीवर आधारित या भारताची राज्यघटना झाली पाहिजे. अशा प्रकारचे जे लोक आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी हे अशा प्रकारचे उद्गार काढतात. बाबासाहेब हा आमच्या अंतःकरणामधला हुंकार आहे आणि हा हुंकार हे अशा पद्धतीनं आहे की ज्या माणसाने आमचं जीवनाचा उद्धार केला, ज्या माणसानं आमच्या ज्या स्त्रिया असतील, मग त्या अगदी ब्राह्मण, मराठा, क्षत्रिय जे कोण असतील त्या त्या सगळ्या स्त्रियांना एक स्वातंत्र्यप्राप्ती करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अत्यंत अत्यंत हीन दर्जाचं उद्गार हे डॉक्टर हे अमित शहाने काढलेलं आहे. म्हणून या ठिकाणी आज आम्ही चेंबूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं चेंबूर तालुका राष्ट्रवादीचे सन्माननीय अध्यक्ष दीपकजी सावंत, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे अणुशक्तीनगर तालुका चे अध्यक्ष संजय कांबळेजी, आमचे जितेंद्र, आमचे काँग्रेसचे आमचे सहकारी राजू नगराळेजी, या ठिकाणी जे असंख्य आमच्या महिला भगिनी या ठिकाणी उभे आहेत, महिला भगिनी जितेंद्र शिंदेजी, आमचे सर्व वार्ड अध्यक्ष आणि सर्व माझे सहकारी या ठिकाणी हा अमित शहा, भारतीय जनता पक्ष, आर एस एस संघटना यांचा तीव्र निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उभे आहोत. नाही नाही यांनी हे जे विधान आहे त्यांनी कितीही नंतर सारवासारव केली की काँग्रेसने अमुक अमुक केलं, काँग्रेसने बाबासाहेबांना जिंकू दिलं नाही, काँग्रेसने बाबासाहेबांचा भारतरत्न दिलं नाही. अरे बाबांनो, तुम्ही काय केलं? त्या ज्या वेळेला बाबासाहेब आंबेडकर निवडणूक लढत होते त्यावेळेला तुम्ही काय सपोर्ट केला होता का बाबासाहेब आंबेडकरांना? तुम्ही तर त्यांचा द्वेष करत होता पहिल्यापासून. आत्ता आत्ता तुम्हाला बाबासाहेब आंबेडकर प्रिय झालेले आहेत, ते पण अगदी फक्त वरवर बोलण्यासाठी. अंतःकरणाविष अंतःकरणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी, त्यांच्या कार्यकर्तृत्वाविषयी तुमच्या मनामध्ये जळफळाट आहे. तुम्ही कधीही बाबासाहेबांची जी स्मारकं आहेत त्या ठिकाणी माथा टेकवण्यासाठी तुम्ही कधीही गेला नव्हतात. आता आता तुम्ही फॅशन म्हणून तुम्ही चालले आहात आता तिकडे हे करायला की आम्ही पण बघा बाबासाहेबांचे किती जवळचे आहोत. हे फक्त केवळ आणि केवळ दाखवण्यासाठी आज तुमची ही शोगिरी चाललेली आहे. मात्र बाबासाहेब आंबेडकर आमच्या अंतःकरणामध्ये आहेत, आमच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबा थेंबामध्ये बाबासाहेब आहेत आणि जो कोण बाबासाहेबांच्या विरोधात असं करेल त्याचा आम्ही निषेध करू व वेळ पड वेळ प्रसंगी या ठिकाणी रस्त्यावर आम्ही उतरू. आणि जर तुम्ही अशा प्रकारे बाबासाहेबांच्या नावानं हे करत असाल तर आमचा निषेध हा स्वाभाविक राहील. ज्यावेळेला नरेंद्र मोदी हे पंतप्रधान म्हणून आले, ताबडतोब त्याच वर्षामध्ये जंतर मंतर Delhi मध्ये बाबासाहेबांच्या नावाने अर्वाच्य शिव्या देऊन घटनेला जाळण्याचं काम करण्यात आलं होतं. परंतु या बी जे पी सरकारने कसल्याही प्रकारची कारवाई त्यांच्या विरोधात केलेली नव्हती. म्हणून बाबासाहेबांचा द्वेष हा यांच्या रक्तात आहे, तो कधीच जाणार नाही. ते फक्त आज बाबासाहेबांचा उदो उदो करतात, फक्त आपल्या स्वार्थासाठी करतायत आणि त्या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत.
आज या देशामध्ये सात आठ दिवस जे चाललेलं आहे, भारताचा गृहमंत्री ज्यांनी संविधानाची शपथ घेतली आणि आज तो संविधान संविधान ज्यांनी लिहिले ते जनक आहेत, त्यांच्या विरोधात बोलतो आंबेडकर फॅशन आहे, फॅशन आहे, आंबेडकर फॅशन आहे. आसाम आणि कर्नाटक, तामिळनाडूमध्ये विधान भवनामध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमा झळकलेल्या आहेत, पण आपल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये राज्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा, एकनाथ शिंदे यांनी साधं निषेधाचा ब्रश सुद्धा काढलेला नाही. अरे तुम्ही संविधानाची शपथ घेतली ना, हे संविधानाचं जे ज्यांनी लिहिलं त्याच्याबद्दल असं बोलता. बाबासाहेब हे रक्ता रक्तामध्ये आहेत आणि एक चुकून अमित शाह जो आहे तडीपार व्यक्ती, तडीपार व्यक्ती, आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील, कारण आमचा बाप आहे, आमचा देव आहे. लक्षात ठेवा. या तडीपार व्यक्तीने काय म्हणाला, अरे तुम्ही बाबासाहेबांचं नाव का घेता, देवांची नावं घ्या. आम्ही विरोध करत नाही, कुठल्या धर्माबद्दल बोलत नाहीये. अरे त्यांची नावं घेतली तुम्हाला स्वर्ग भेटेल. अरे बाबासाहेबांनी आम्हाला आम्हाला ज्या चिखलातून बाहेर काढलं तिथं आमचं स्वर्ग आहे आणि हे स्वर्ग आम्ही जिवंतपणी बघितलं, जिवंतपणी. आणि तुम्ही मेल्यावर बघणार आहे, कोण नाव काढणार आहे तुमचं, हे ध्यानात ठेवा. अहो तुम्ही अहो तुम्ही गृहमंत्री आहेत देशाचे आणि ज्यांनी संविधान लिहिलं त्याच्याबद्दल बोलतात. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो, तुम्ही Delhi ला मोदी साहेबांना कळवा आणि ह्या तडीपार गृहमंत्र्याचा राजीनामा घ्या. आम्ही निषेध करतो, अमित शहाचा जाहीर निषेध.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।